रॅलीबद्दल.
आजच्या रॅलीचा तुम्ही बघत असाल की प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद श्रीराम पाटील साहेबांना आणि महाविकास आघाडीला ह्या ठिकाणी मिळतोय. अतिशय सकारात्मक असं वातावरण श्रीराम पाटील साहेब यांच्याकडून आहे. आमचा वि- विजय रावेर मतदारसंघात हा जवळपास निश्चित झालेला आहे आणि प्रचंड बहुमतांनी श्रीराम पाटील हे निवडून येतील ह्या ठिकाणी याची आम्हाला खात्री आहे. कितीही समोरच्या विरोधकांनी साम दाम दंडभेद वापरले तरी देखील ह्यावेळेस लोकांमध्ये ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे, त्याच्यामुळे बदल हा निश्चित आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय ती सहा जूनची. गुलाल आमचाच असेल.
ही रॅली शरद पवार गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर शरद पवार गटाची रॅली आहे. त्यांची निशाणी तुतारी आहे आणि ही तुतारी म्हणजे तुतारी ही निशाणी मिळाली म्हणजेच आमचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. अगोदरच आम्ही विजयीच झालेलो आहे असं समजायला काय हरकत नाही. प्रचंड प्रतिसाद आहे. मी जिथे जिथे जाते आहे तिथे तिथं मी जिथे जिथे जाते आहे तिथे तिथं मला तुतारीला प्रचंड प्रतिसाद दिसतोय. लोकांमध्ये नाराजी दिसून येते. बेरोजगारीमुळे, कापसाला भाव न दिल्यामुळे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न संसदेत मांडत जात असताना इथल्या माजी ज्या खासदार आहेत रक्षाताई खडसे, ह्या किती किती हसत होत्या. हे लोकांनी त्यांना सरळ सरळ प्रश्न विचारलेले आहेत आणि ह्या प्रश्नांमुळे, ह्या अशा गोष्टीमुळे निश्चितच श्रीराम पाटील हे आमच्या रावेर मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मी तुम्हाला
आठ दिवसापासून सातत्याने रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अक्षरशः महाविकास आघाडीचा झंझावात निर्माण झालेला आहे. निश्चितच श्रीरामदादा पाटील हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आजची वरणगाव शहरातील सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतची जी रॅली होती ते रेकॉर्ड ब्रेक रॅली होती. यातून निश्चितच एक बोट घेण्यासारखं आहे की तरुण लोक उत्साहपूर्ण या रॅलीमध्ये भाग होत आहे, भाग घेत आहेत. सातत्यानं बेरोजगार परेशान आहे. दीपनगर सारखा प्रोजेक्ट आपल्या गावाला लागून असताना देखील कुठल्याही प्रकाराची बेरोजगारीची समस्या या ठिकाणी दूर झालेली नाही. शेतकरी परेशान आहे, शेतीमालाला भाव नाही म्हणून. कामगार परेशान आहे खाजगीकरण झाल्यामुळे. म्हणजे सातत्यानं त्या सरकारच्या संदर्भामध्ये नाराजीचा सूर आहे आणि श्रीराम पाटील हे जास्तीत जास्त मतदार मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी.